नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला मस्तच चमचमीत झणझणीत खायला हवं. मी काल वेळ बनवली होती mix veg biryani. चला तर मग त्याची रेसिपी बघूया. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. मग त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालते आणि तो एक अर्धा तास आपण भिजायला ठेवणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मगच भिजायला ठेवायचा. आता हिच्याकडे माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी सगळ्या घेतलेल्या आहेत. पनीर आहे, कांदा आहे, नंतर टोमॅटो आहे, बटाटा आहे, शिमला मिरची, इथं मटर आहेत आणि सोयाबीन आहे. सोयाबीन पनीरमध्ये एक नंबर लागतो. तुम्ही कधीतरी याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा अशी. नंतर टोमॅटो घेतलेला आहे. नंतर इथे मी हा कांदा फ्राय करून घेतलेला आहे, तळलेला कांदा आहे. याची चव खूप मस्त येते बिर्याणीमध्ये. तर या सगळ्या भाज्या अशा मिक्स करून घेतल्या. कांदा मी साईडला काढून घेते कारण मी तो तेलात परतणार आहे. सगळीकडे भाज्या मिक्स करून घेतल्या सगळ्या भाज्या. तुम्हाला जर पनीर आधी फ्राय करायचं करू शकता, पण कुठलाही प्रोटीनचा पदार्थ फ्राय केलं की त्यातलं प्रोटीन निघून जातं. नंतर त्याच्यामध्ये तळलेला कांदा घातला, वरतून अद्रक लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट आहे ती घातली. इथे माझ्याकडे किचन किंग मसाला आहे तो घालते. तुम्ही जर धने पावडर जिरा पावडर घातली तरी पण चालेल. तर चवीपुरतं मीठ घातलं, वरतून कोथिंबीर घातली, पुदिना असेल तर पुदिना घालू शकता तुम्ही. लाल तिखट घातलं, पुदिन्याने पण खूप छान चव येते. माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी घातलं नाही. नंतर 2 चमचे दही घातलं आणि सगळ्या भाजीला हे सगळे मसाले मिक्स करून घेतले. दही जास्तही घालायचं नाही, नाही तर मग आंबट चव येते. आता एका टोपामध्ये पाणी तापायला ठेवलं होतं मी. पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये खडे मसाले घातले, दालचिनी, तेजपत्ता, लवंग वगैरे घालून घेतलं. लिंबाच्या 2 फोडी घातल्या आणि 1 चमचा तेल घातला, थोडीशी कोथिंबीर घातली. पाण्याला उकळी आली की जो तांदूळ आपण भिजत घातला होता तो त्यातलं पाणी काढलं आणि तांदूळ उकळायला ठेवला. एक फक्त 10 मिनटं मीडियम आचेवरती आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे. पूर्ण तांदूळ अजिबात शिजवायचा नाही, नाहीतर मग एकदम तो आपला खिचडीसारखा होऊन जाईल. ह्या पद्धतीने मी तांदूळ शिजवलेला आहे. 15 मिनिटानंतर जास्त कच्चाही नाही आणि जास्त एकदम शिजलेलाही नाही आहे. हाताने तोडला तर तुटतो एवढाच तांदूळ शिजवला आहे. आता इथं कांदा तळलेली कढई होती त्यामुळे तुम्हाला अशी दिसते. त्या कढईमध्ये मी तेजपत्ता आणि बाकीचे जे काही दालचिनी खडे मसाले घालून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये कांदा घेतला. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर ज्या आपल्या भाज्या होत्या मॅरिनेट केलेल्या त्या घालायच्या. याच्यामध्ये गाजर, बीन्स पण तुम्ही टाकू शकता, फ्लावर पण. पण मी ज्या भाज्या घरात अवेलेबल असते त्या भाज्यापासून नेहमी अशी बिर्याणी बनवते. नंतर चवीपुरतं मीठ घातलं. भाज्या मॅरिनेट करताना पण मीठ घातलं होतं म्हणून मी आता थोडंसंच मीठ घालते.
सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. वरतून थोडीशी हळद घालायची. एक 5 मिनटं इथं झाकण ठेवून भाज्या शिजवून घ्यायच्या. 5 मिनिटांनी बघू शकता आपल्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत. पाणी आपण याच्यामध्ये अजिबात घालणार नाही आहे जास्त. नंतर भाज्या शिजल्यानंतर जो आपण तांदूळ होता शिजवून घेतलेला भात होता तो घालून घ्यायचा. पाणी अजिबात घालायचं नाही, पाण्याची गरज पडत नाही. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. त्याच्यामध्ये वरतून तळलेला कांदा घालायचा. त्याच्यामध्येच वरतून 2 चमचे तूप घालायचं. तुपाने खूप छान चव येते. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनटं मंद आचेवरती एक वाफ काढायची फक्त. बघू शकता झाकण काढल्यानंतर आपली बिर्याणी मस्त अशी मोकळी मोकळी तयार झालेली आहे. आता आपण हे सर्व करूया. तर मी ते एक प्लेट घेतले, त्याच्यामध्ये सर्व करते. बघू शकता किती छान कलर टेक्स्चर आलेला आहे आणि एकदम मोकळी झालेली आहे. चवीला खूप भन्नाट लागते अशी बिर्याणी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बिर्याणीसोबत खायला मी तर काकडीचा रायता बनवला होता, त्याची रेसिपी ऑलरेडी आहे आपल्या चॅनलवरती. नंतर इथे मी थोडीशी भजी बनवली होती आणि कोथिंबीर वडी बनवलेली. खूप छान झाली होती बिर्याणी, नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.